आनंद हा केवळ चाळीतच मिळतो. नव्या सुनेचं असं स्वागत कधी तुम्ही पाहिलं नसेल ते या व्हायरल व्हिडिओमधून तुम्ही आता पाहू शकता. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चाळ आणि चाळीतल्या आठवणी सांगाव्या तितक्या कमीच आहेत. एकीकडे भांडण झाल्यावरती एकमेकांपासून अबोळा धरणारे तर दुसरीकडे संकट काळात त्यांचीच मदत करणारे, धावत जाणारे. तर एका व्यक्तीबरोबर वाईट घडले तर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणि एका व्यक्तीबरोबर चांगले घडले की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद, अशी चाळीतल्या माणसांची ओळख असते असे म्हणायला काही हरकत नाही. तर अशाच प्रकारे सोशल मीडियावरती चाळीतील एखादे लग्न कशा प्रकारे पार पडते, सुनेचे स्वागत चाळीत कशा प्रकारे होते याची एक विशेष झलक दाखवण्यात आली आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ कांदिवलीचा आहे. कांदिवली पूर्व येथील गोकुळनगरमध्ये त्रिवेणी सदर चाळ आहे. या चाळीत सागर आणि अर्चना या जोडप्याची वरात नाचत गाजत येताना दिसते. कोणी फटाके फोडून तर कोणी बँजो वाजवून नाचत गाजत खास या क्षणाचा आनंद घेताना दिसत आहे. एवढंच नाही तर मित्रांनी नवऱ्याला मुलाला उचलून घेऊन घरापर्यंत आणले आहे. चाळीत वरातीत कशा प्रकारे मजा केली जाते हे या व्हायरल व्हिडिओतून आपल्याला सुद्धा पाहायला भेटेल. चाळीत कोणाच्या घरात लग्न असो, एखादा साखरपुडा असो, ते सून घरात येईपर्यंत चाळीतला प्रत्येक माणूस प्रत्येक कार्यक्रमात लग्न घरातील कुटुंबात सदस्यांची मदत करतो आणि त्यांच्या आनंदात सुद्धा सहभागी होतो. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की नवरा नवरी लाल रिबन कापतात. नवरीच्या स्वागतासाठी लाल कार्पेट अंथरलेलं आहे आणि त्यावर फुलांनी सजावट केलेली आहे. रंगीबेरंगी पताके लावून लहानपासून ते मोठी मंडळी अगदी नाचताना दिसत आहेत आणि नवरा नवरी येतात, गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव त्यांच्यावर करण्यात आला आहे आणि इथेच व्हिडिओचा शेवट झाला आहे. सोशल मीडियावरती व्हायरल होणारा हा व्हिडिओ नाव माझं सागर या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. हा आनंद केवळ चाळीत लग्न एकाच्या घरी असतं पण सोहळा अख्खी चाळ साजरी करते अशी कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आली आहे. नेटकरांनी सुद्धा हा व्हिडिओ पाहून चाळीतले दिवस आठवले आहेत. खूप भारी, भाग्यवान आहेस अर्चना, तुझे असे welcome झाले आणि त्याहूनही भाग्यवान म्हणजे तुझ्याकडे चाळ नावाची फॅमिली आहे. अगदी खरं, खूप सुंदर welcome झालं आहे. हीच तर ओळख आहे. चाळीतली सर्व माणसे मिळून मिसळून राहतात, सर्वांची सुखदुःख एकत्र वाटली जातात. अगदी अशीच कमेंट नेटकऱ्यांना दिसून आले आहेत. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.